अग बाई अग बाई बाय, भावना ताई शिवाय आपल्याले इलाज नाय. भावना ताई शिवाय आपल्याले इलाज नाय. आता वर झाले किती आमदार, आपल्याले कोण काहीच दिलं नाय. आता किती आमदार झाले, आपल्याले कोण काहीच दिलं नाय. साऱ्या महिलाचा ताईले पाठिंबा हाय, साऱ्या महिलाचा ताईले पाठिंबा हाय. लेक शिकल माझी, लेक शिकल माझी, कमवल कुळाचं नाव. लेक शिकल माझी, कमवल कुळाचं नाव. पोरा इतकाच ताईला आहे भाव, पोरा इतकाच ताईला माझ्या भाव. मग चालवलं चालवलं बापाचं नाव, मग चालवलं चालवलं बापाचं नाव. आम्ही महिला बाया झुकणार नाही आहे निर्मळ आमची नीती. आम्ही निर्मळ आम्ही महिला बाया झुकणार नाही आहे निर्मळ आमची नीती, आहे निर्मळ आमची नीती. भावना ताई आहे आमच्या पाठीची, आम्हाले वाटत नाही भीती. भावना ताई आहे आमच्या पाठीशी, आम्हाले वाटत नाही भीती.